टॅक्स सेव्हिंग प्लॅनिंगमध्ये ह्या 5 चुका टाळा, नाहीतर फटका बसू शकतो. चला जाणून घेऊया tax बचतीसंबंधी 5 मोठ्या चुका आणि त्यांना कसं टाळावं. चूक 1, tax बचतीसाठी योजना आखण्यात उशीर करणं. अनेक लोक फक्त मार्चमध्ये म्हणजेच आर्थिक वर्षाच्या शेवटी tax बचतीचा विचार करतात, पण त्याऐवजी जितक्या लवकर योजना तयार कराल तितका फायदा. उदाहरणार्थ, जर तुम्ही PPF मध्ये एप्रिलमध्ये पैसे गुंतवले तर संपूर्ण वर्षाचा व्याज तुम्हाला मिळेल, पण जर तुम्ही मार्चमध्ये गुंतवलं तर फक्त काही दिवसांचा फायदा होतो. ELSS मध्ये SIP सुरू केल्यास तुमचा पैसा छोटे छोटे भाग करून गुंतवला जातो आणि लांब टर्ममध्ये अधिक फायदा होतो. तसंच मोठी रक्कम एकाच वेळी गुंतवावी लागत नाही, ज्यामुळे कॅश फ्लोवरही ताण येत नाही. उशीर केल्यास कधीकधी लोक credit कार्डवरून पैसे उधार घेऊन गुंतवणूक करतात, जे खूप वाईट आहे, कारण त्यावर जास्त व्याज आकारला जातो. चूक 2, फक्त गुंतवणुकीला tax बचत मानणे. टॅक्स सेव्हिंग म्हणजे गुंतवणूक नाही, खर्चही योग्य प्रकारे व्यवस्थापित करणं महत्त्वाचं आहे. आयकर कायद्याअंतर्गत अनेक खर्चांवर कर कपात मिळते, ज्याचा उपयोग बरेच लोक करतात. सेक्शन कर कपाताचा प्रकार: 80C मुलांचे शिक्षण शुल्क, जीवन विमा प्रीमियम. 80D वैद्यकीय विमा, आरोग्य तपासणी. 80E शिक्षण कर्जाचा व्याज. 80EE, 80EEB गृहकर्ज, इलेक्ट्रिक वाहन कर्जाचा व्याज. 80G, 80GGA दान. 80GG घरभाडे. उदाहरणार्थ, घर भाड्याच्या खर्चासाठी तुम्ही 80GG अंतर्गत कपात घेऊ शकता. अगदी तुम्ही पालकांच्या घरात राहत असाल तरीही अटी लागू होतात. तुमच्या खर्चावरून कोणताही कपात करता येईल याचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही दंड आकारण्यापासून बचाव करू शकता. चूक 3, tax बचतीसाठी योग्य उत्पादन निवड न करणे. टॅक्स सेव्हिंग उत्पादनाची निवड करताना लक्षात ठेवा, तरलता म्हणजेच लिक्विडिटी, पैसे कधी आणि किती सहज काढता येतील. ELSS मध्ये 3 वर्ष लॉक इन असतं, PPF मध्ये 15 वर्षांचा लॉक इन पिरियड असतो. जोखीम: PPF, NSC सारखे उत्पादन सुरक्षित, ELSS, NPS मध्ये थोडा जोखीम आणि चांगला परतावा. कर: काही उत्पादनांवर मिळणारा व्याज करमुक्त आहे, तर काहींवर कर लागतो. आता जाणून घेऊया उत्पादन, जोखीम, अपेक्षित परतावा, कर व्यवहार. PPF मध्ये कमी जोखीम, 7 ते 8% व्याज आणि करमुक्त. ELSS मध्ये 12 ते 14% व्याज, LTCG वर 10% कर. सुकन्या समृद्धी योजना, कमी जोखीम, 8% करमुक्त. NPS मध्ये कमी आणि मध्यम जोखीम, 8 ते 12% परतावा, 60% करमुक्त. टॅक्स सेवर FD, कमी जोखीम, 6 ते 7% परतावा, व्याज करमुक्त नाही. लोक अनेकदा जुनी पद्धत वापरतात, जसे LICच्या पारंपरिक योजनांमध्ये पैसे गुंतवतात, ज्यांचा परतावा कमी असूनही ते tax बचतीसाठी वापर करतात, परंतु त्याच्यामुळे आपले पैसे वाढण्याची संधी कमी होते. चूक 4, इंश्युरन्स कम गुंतवणूक उत्पादनात गुंतवणूक करणे.
परंपरागत जीवन विमा योजना निवडणे टाळा. या योजनांचा परतावा कमी, लॉक इन कालावधी जास्त आणि स्टँडर्ड चार्जेस जास्त असतात. हे उत्पादने फक्त विमा म्हणूनच नाही, तर गुंतवणूक म्हणून विकले जातात, ज्यामुळे विक्री एजंटना जास्त कमिशन मिळते. मार्चमध्ये या योजना फार प्रमाणात विकल्या जातात, पण त्यांचा फायदा फारसा नसतो. चूक 5, गुंतवणुकीचे विविधीकरण न करणे. टॅक्स बचतीच्या अनेक उत्पादनांमध्ये लॉक इन कालावधी असल्याने त्यांचा संपूर्ण पोर्टफोलिओ स्थान समजून घेणं महत्त्वाचं आहे. कधीकधी लोक फक्त PPF किंवा EPF मध्ये पैसे गुंतवतात आणि इक्विटीमध्ये गुंतवणूक टाळतात, ज्यामुळे दीर्घकालीन वाढीच्या संधी गमावतात. योग्य प्रकारे विविधीकरण केल्यास जोखीम कमी होते आणि दीर्घकालीन वाढीची शक्यता वाढते. टॅक्स बचत म्हणजे फक्त कर कपात नव्हे, तर आर्थिक नियोजनाचा एक भाग आहे. वेळेवर योजना करा, योग्य उत्पादने निवडा, खर्च व्यवस्थापित करा आणि तुमच्या गुंतवणुकीत विविधीकरण करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.